एकदम चकाचक आहेत. असं वाटतं की आम्ही फॉरेनमध्ये आल्यागत वाटतंय मित्रांनो. आपल्या भारत देशातलं रस्ताच नसल्यागत झाल्यात. बघा तुम्ही, खूप भारी वाटतं या रस्त्यावर जाताना. ड्राईव्ह करतोय मित्रांनो. बघा मित्रांनो, भीमा नदीचं पात्र बघा मित्रांनो. हे आपण टेंभुर्णीला जाताना अशी नदी लागली मित्रांनो. खूप भारी वाटतंय. तिथं जरा मंदिर दिसतंय, संगम दिसतोय हा. इकडं बी काढ. नमस्कार मित्रांनो, मी राम चव्हाण या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी अशा ठिकाणी आलो आहे मित्रांनो, तर टेंभुर्णी या ठिकाणी आलो आहे मित्रांनो. गणेश भानवसे खरंच मित्रांनो खूप अभिमानाची गोष्ट आहे की तो तीन देश फिरला आहे मित्रांनो. नेपाळ, भारत आणि भूटान या देशात सायकलवर ट्रिप मारलेले आहे मित्रांनो. त्यांची भेट घ्यायला आलो आहे मित्रांनो मी. अक्षरशः मन भरून गेलं आहे मित्रांनो. खरंच खूप त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
तर भाव आलतंय भेटायला मला फलटणवरनं. लय जास्त भारी वाटतंय. इतक्या लांब आलतंय भेटायला. एक नंबर. कसं वाटतंय भेटून?
एक नंबर वाटतंय.
भारी वाटतंय ना?
भारी वाटतंय.
इतक्या उन्हात चालते का नाही काय सांगायचंय. मी लाख आश्चर्यचकित झालोय की 100 किलोमीटर लांबनं भेटायला आलते या. खरंच लय भारी वाटतंय. त्यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका एकदम मस्त मध्ये. लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका आणि भावाला फुल सपोर्ट करा. मेहनत भाऊ लय करते ते आणि आपल्या मराठी माणसाला मस्त सपोर्ट करा. भाऊ, काय म्हणायचं अजून?
मग काय.
बरोबर आहे ना?
मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे मित्रांनो.
सपोर्ट करा एकदम मस्त मध्ये सपोर्ट करा.
इतक्या लांब जाणारा पहिला मराठी माणूस आहे मित्रांनो. खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्या मराठी माणसासाठी. आणि तुम्ही मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. आपला माणूस, मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे मित्रांनो.
भावाला आधी सपोर्ट करा खतरनाक मध्ये एकदम.
ते गणेश भाऊ म्हणतात भाऊच्या चॅनलला आधी सपोर्ट करा.
लवकर.
Thank you, thank you मित्रांनो. भाऊ म्हणतात महादेवाच्या आशीर्वादानं चाललंय. सारखी गर्जना असती हर हर महादेव मित्रांनो. ह्यात बी आम्हाला म्हणजे बघणाऱ्यालाच प्रेरणा भेटते हर हर महादेव म्हटल्यानंतर.
मग.
गाडी बघा मित्रांनो. गणेश भाऊ, इकडे बघा. सायकल कुठं आहे भाऊ, गणेश भाऊ?
सायकल आपले चंदीगडला आहे आता.
चंदीगडला ना?
चंदीगडला आहे.
सायकलवर बी खूप प्रवास केला आहे गणेश भाऊंना. आता त्यांची गाडी, खरंच सगळं आश्चर्याच्याच गोष्टी आहेत तिथं. गणेश भाऊंच्या आईनं गरम गरम पोहे बी आणलेत आमच्यासाठी. इतक्या लांबून आलोय, त्यांना खरंच खूप हे वाटायला लागलंय की इतक्या लांबून आम्हाला भेटायला आलेत.
पहिल्यांदा कोणतरी आलंय 100.
हो.
गणेश भाऊ म्हणतात पहिल्यांदाच आलोय, आल्यात कोणतरी भेटायला आपल्याला 100 किलो.
पहिल्यांदा कोणतरी आलं या.
हो.
भारी वाटतंय.
चालतंय चालतंय, त्यांना भारी वाटतंय मित्रांनो, इतक्या लांबून आम्ही आलोय ती. पण खरंच प्रेम असतं मित्रांनो, कारण आम्हाला खूप खूप लांबच्या गोष्टी गणेश भाऊ दाखवतात की आपण तिथं पोचलो बी नाही असल्या गोष्टी दाखवतात, त्याच्यामुळं त्या प्रेमापोटी आम्ही आलो इथपर्यंत. काय म्हणायचे गणेश भाऊ?
करंजा नाही त्या काय नाही.
गणेश भाऊ, काय म्हणायचे तुम्हाला या गोष्टी?
एक नंबर भाऊ, मराठी माणूस हार मानत नाही कधी.
हा.
नाही म्हणायचं.
ही शब्द खतरनाक आहेत. मराठी माणूस कधीच हार मानत नाही.
चढ उतार लाईफ मध्ये येत राहते. प्रत्येक अडचणीला सामोरं जायचं आणि चलत राहायचं.
100%. हो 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 चालतं. बघा मित्रांनो, गणेश भाऊची एक खासियत आहेत, इतकं देश फिरल्यात पण तिसरी शिकलेले आहेत मित्रांनो. आणि ते म्हणतात की लिहिता वाचता येत नाही पण इंग्लिश बोलतात. बघा तुम्ही कसं वैशिष्ट्य आहे. मराठी माणूस कधी हार मानत नाही मित्रांनो.
सोपं आहे.
हे गणेश भाऊचं वाक्य खूप प्रेरणा देतं मित्रांनो. हर हर महादेव मित्रांनो.